सभापती महोदय, खुलताबाद तालुक्यातील हा शिवकालीन तलाव आहे, एकशे तेहतीस एकरात. यात हा तलाव गेल्या कितीतरी वर्षापासून तुडुंब भरतो, त्याच्या चाऱ्या सांडव्या सगळे बुजलेले आहेत. त्यामुळे तलावाचं कार्यक्षेत्र सोडून लाभक्षेत्र जे काय हे असेल, इतर शेतकऱ्यांच्या सगळ्या जमिनी याच्यामध्ये जातात. उपविभागीय अधिकाऱ्यांनी एक अहवाल दिला आहे की प्रत्येक वर्षी हे पाणी इतर शेतकऱ्यांच्या ह्याच्यात जातं. त्यामुळे दोनच प्रश्न फक्त तुम्हाला विचारतो, कारण आपण ह्याच्यामध्ये उत्तर फार चांगलं दिलंय, फक्त मला टाइम फ्रेम पाहिजे. या तलावाच्या बुडीत क्षेत्रातील बाधित जमिनीचे संपादन करणार काय, हा पहिला प्रश्न, आणि हा निर्णय आजच्या आज जाहीर करणार काय? कारण उत्तर चांगलं दिलं ना सर आपण, मी मान्य करतो ना. आणि तुमचा वाढदिवस आहे, हे आमच्या शेतकऱ्यांना गिफ्ट द्या ना, आमच्या शेतकऱ्यांना गिफ्ट द्या ना. ही आजचा आपण आपला वाढदिवस आहे आज, तेव्हा आपण एवढं उत्तर दिलं तरी माझं समाधान होईल.
नाही, तसं नाही, लक्षात घ्या, खात्यानं नाही ऐकून नाही बरोबर, वाढदिवस आणि शासन आणि प्रशासन वेगळ्या गोष्टी आहेत. एक ध्यानात घ्या की एकशे तेहतीस एकराचं क्षेत्र आहे, त्याच्यामध्ये ते तलावाचा शिवकालीन तलाव आहे. जे प्रश्न ह्याच्यात मांडला गेलेला आहे की दहा वर्षापासून दहा वर्षापासून हे या जमिनी म्हणजे पन्नास एकर जवळपास एकशे तेहतीस एकराचं ॲक्विजिशन आहे आणि वरचं पन्नास एकर त्याच्यामध्ये येत आहे. आणि मग माझा खरं तर आज प्रश्नोत्तरासाठी मी येत आहे, पण दहा दहा वर्षापासून म्हणजे एक पिढी गेली, हे शेतकरी दहा वर्षापासून पत्र देत आहेत की आमच्या जमिनीचं काय, आमचं पन्नास एकर याच्यामध्ये बुडीत बुडीत क्षेत्रामध्ये जात आहे. मग ह्या जलसंधारणच्या अधिकाऱ्यांनी जो काही बांध असतो आणि ओव्हरफ्लोचा जो सांडवा काढलेला असतो तो बुजलेला आहे, शिवकालीन आहे. मग त्या ठिकाणी थोडंसं बजेट टाकून हा जर कालवा जो ओव्हरफ्लोचा कालवा उकरला, मला वाटतं ते पन्नास एकरामध्ये पाणी जाणार नाही. एकशे तेहतीस मध्ये जो जेवढा सर्वेमध्ये आहे, ॲक्विजिशन मध्ये आहे, त्या पट्ट्यामध्येच ते पाणी राहील. आणि मग दहा वर्ष याच्यावरती कारवाई नाही, खरं तर ही खेदाची गोष्ट आहे. त्याच्यानंतर उपजिल्हाधिकारी, तहसीलदार, उपविभागीय अधिकारी जलसंधारण यांची तीन अधिकाऱ्यांची एक संयुक्त पाहणी, जॉईंट इन्स्पेक्शन त्या स्पॉटचं केलं गेलं, सर्व माहिती घेतली गेली आणि त्यांनीही मान्य केलं की हे पन्नास एकर क्षेत्र ह्या तलावामध्ये बाधित होत आहे. आणि मग त्याच्यानंतर त्यांनी असं ठरवलं की सदर बाधित क्षेत्राचं उपअधीक्षक भूमी अभिलेख खुलताबाद यांच्याबाबत मोजणी करून घेऊ, त्यांच्याकडनं अहवाल प्राप्त होईल आणि अहवाल प्राप्त झाल्यानंतर अतिरिक्त भूसंपादनाची कारवाई पूर्ण करू. आणि मग मी माझ्या त्या खात्याला आपलं जसं लक्षवेधी आली त्याच्या अगोदरच घेतलं, त्यांच्याकडनं माहिती घेतली आणि एक महिन्यामध्ये हे सर्व सर्वेक्षण भूमी अभिलेखखंड मोजणी तयार होईल आणि ते पन्नास एकर क्षेत्र जर बाधित होत असेल तर तीन महिन्याच्या आत त्याचा मोबदला शेतकऱ्यांना दिला जाईल.